सो हॅलो एव्हरीवन, आज खूप दिवसातून आपला व्हिडिओ येतो आहे, कारण की आम्ही खूप गॅप घेतला. असं वाटलं की काहीतरी करावा शूट. सो छोटा होईल, मोठा होईल, I don't know, पण करूया.
आणि गाईस, हे बघा, हा आहे, सॉरी, हा आहे माझा I D card, YouTube I D card.
तर as usual
हा माझा. एक सेकंड, एक सेकंड, ब्राउनीचा पण I D card आहे आमचा छोटूसा.
सो आता आमची कामं उरकली आहेत आणि आम्ही चाललोय खूप दिवसानंतर मामाकडे, म्हणजे रुईच्या मामाकडे.
हा.
सो चला, आता आमच्याबरोबर कोण कोण येत आहे ते बघूया. Stay tuned. ही आमच्या ब्राउनीला जायची किती घाई झाली आहे. पहिले दरवाजात जाऊन बसली आहे ती. तिचं इथे बास्केट पण रेडी आहे, तिचं सगळं खाऊ पिऊ पण रेडी आहे आणि ब्राउनी पण रेडी आहे जायसाठी आणि रुई पण रेडी आहे कातोऱ्यांसारखी.
आणि तर मी आणि तर मी पहिले स्कॅन करून घ्या, स्कॅन करून घ्या.
चल ब्राउनी, बाहेर काढली तर तू मस्ती करशील.
ब्राउनी.
बरे, स्कूल नहीं गए क्या तुम लोग? स्कूल नहीं गए? आज छुट्टी है. चल बाजू. घरी येऊन आम्ही आमच्या कॉस्ट्युम मध्ये.
माझ्या कुठे हात नाही गेली.
ती आतमध्ये नाही.
आता फॅशन आहे अशी, त्याच्यावर एक हार घालायचं असतं.
आम्हाला घ्यायला येणार होते आणि घ्यायला कोणीच आलं नाही. सो आम्ही परत ओला ऑटो करून चाललोय घरी. आणि रुई पण झोपली इथे. ट्रॅफिक भरपूर आहे आज. सगळेच लोक व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करतात. ही सगळी गँग आम्हाला घ्यायला आलेली खाली.
मला द्या ना, ए मला द्या ना मम्मी, मला द्या ना मम्मी, मला द्या ना.
धर.
हॅलो गाईस, हे बघा इथं.
हाय.
हाय जीव, जीव,
आम्ही घरी चाललो आमच्या.
रुई दीदी, ए ब्राउनी, ब्राउनी कुठे? ब्राउनी, हे बघा ब्राउनी, ब्राउनी इथं बघ, इथं ब्राउनी आहे. ए चल रे चल. अजून ही मामी.
उंदरानी मग सारखे सारखे येतात आमच्याकडे.
ए ए ए मम्मी, इथं बघ. आणि मम्मी कर व्हाईट कलरचा फोन आहे.
का ग एवढं लेट आलीस?
बघा, तुम्हाला माहित असेल तर मला तर नाही समजलं. ए किती वाजले? आ- साडेआठ वाजले आता.
त्या दिवशी काय घडलं?
शी ई बी ई ई पाणी पिते.
हॉटेलमध्ये बसलेलो, पनीरचं काहीतरी होता,
ई ठीक आहे. ये देखो, हाय हाय बोल, हाय बाय बाय. काय करते? हाय बोल.
Hi bye.
हा चल. हा मारे गाडी चला.
Bye bye.
हा दोनों कर.
आपल्याकडे नाही तसं काय भेटत.
Hi bye.
त्या दिवशी काय मस्ती केलेली.
Hi bye.
ए तुम्ही त्या दिवशी व्लॉग बनवलेला का काल? तो डिंग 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 वाला. जाऊन दे. हो गया मामी.
पोरगी.
या माहेरी रील्स काढायला येतात हा.
मी तर खास रील्स साठीच आली आहे. गाडी घेऊन जाते शेवटून.
रुद्र नको ना, राहतोय ना तू पक्का?
हा पक्का प्रॉमिस.
हा ठीक आहे मग. आणि इकडे बघा, आम्ही घरात नसताना आमच्या घरामध्ये कोणतरी घुसलेला. कुठून घुसला I don't know, पण त्यांनी हे असं कांड केलेलं आहे.
उंदीर घुसलेला कोण?
हम्म, तूच आला असशील. ही आमच्याकडे एवढी मोठी ब्राउनी असून काही फायदा नाही. उंदीर कुठून येतो का?
तुम्ही याला नेलता मग आता करील.
ही अशी नंदस भावजसला घरी बोलवली आणि परत चालली ती टाकून, पोराला इथेच ठेवून चालली आहे. गाडीवाला आया घर से कचरा निकाल. सगळ्यांचा व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेशन चाललाय आणि आमचा व्हॅलेंटाईन सकाळी सात वाजता घरातून बाहेर गेलेला, तो संध्याकाळचे साडेनऊ वाजलेत रात्रीचे ऑलमोस्ट, आणि घरी आलेले आहे. Welcome welcome, स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे.
खूप थकलोय मी, खूप थकलोय.
का थकायला पाहिजे?
सकाळी सातला गेलोय. हॅलो.
आम्ही इथे जेवायला बसलोय आणि मामा भाज्याचं जेवायला भरवतोय.
काय बोलू दोघं पण
मच्छीमधले हड्डी निघ काढता येत नाही रुद्राला, म्हणून मामा भरवतोय रुद्राला.
हड्डी काढते हड्डी.
हड्डी काढतोय मच्छीमध्ये ना Rudra.
The next day.
So hello everyone, आज महाशिवरात्री आहे आणि आम्ही कालचाच ब्लॉग आज परत कंटिन्यू करतो, कारण की तो व्हिडिओ खूप छोटा झालेला आहे.
hello everyone. आणि कंटिन्यू करतोय.
आणि रुद्र इथे महाकाल झाला आहे. रुद्र आणि दीदीने मॅचिंग केली आहे. तर दीदी
पण दीदीचा ऑरेंज आहे ना, तो काला आहे, इकडे व्हाईट आहे, व्हाईट.
दोन मिनिटात ती पण येईल, मग तिला पण दाखवतो. या दोघांची मस्ती काही संपत नाही. सो ही दोघं बहीण भाऊ मॅचिंग मॅचिंग झाले, रुद्र आणि रुई. महाकाल महाकाल. कसं आहे रुद्र जेवण? तुझ्या मम्मीपेक्षा चांगली बनवले का? मम्मी भारी बनवते. चल कुछ भी.
पनीर आवडली ना मला.
सहा वाजत आले आणि आमचा आता चहा प्यायचा कार्यक्रम चालू आहे. रुद्राला चहा प्यायचा होता आणि रुद्रासाठी दीदीला काय आणायला पाठवलेलं दीदी?
दीदी
दुरू काय आणायला पाठवलेलं? तर दुरू बोलते आमच्याकडे काहीच नाही चहामध्ये खायला,
बिस्किट नाही होत,
मग आम्ही टोस्टच खातो, दादाने ऍडजस्ट केलाय.
तोच मला आवडतो पनीर.
आवडतो का? नक्की ना? मग मम्मी बघेल का व्हिडिओ?
हा बघा,
ठीक आहे चालेल
मम्मीला विचार पाहिजे तर. अख्खा दिवस काय बनवला रे?
चालेल चल मग. या नंदाशीना सासरण कर्म नाही, उठ सुट माहेर येताना.
बरोबर ना?
तुमचा काम घ्यायला इथपर्यंत बोलवले, घर दहा मिनिटावरती माझं तिथं नाही येत तुम्हाला.
म्हणूनच आम्ही जवळ दिलीये, म्हणूनच जवळ दिलीये.
हम्म.
का उठसूट यायला पाहिजेत.
तुम्हाला नको, तुम्हाला नको यायला ना, मग आम्हाला बोलवताना सांगितलं नंदाचे दहा टाइम येतात इथं. आले ना काम दिले, खायला नाही दिला काय?
हे आमची लावू किती मस्त बघा दिसते.
खायला आणला, उलट तुम्ही खायला उलटा
खायला आणलं त्यांना.
ए लावू,
खायला आणलं, मला खायला दिला नाही.
किती किती गोंगाट आहे नंदाशूंचा.
नुसताच गोंगाट. घरातून लहान बोलते आणि खायला दे बोलते.
लावू.
पाणीपुरी पण खायला दिली, वाढून दे बोलते.
आ तुला सांग, जा घरी, जा जा घरी सांग.
नाही जात सांग, आम्ही नाही जाणार. सांग, आम्ही नाही जाणार.
सो आता आम्ही चाललोय जत्रा फिरायला तिघं पण. टाक ना रुई.
अरे थोडक्यात राहिला रे.
रुई लास्ट आहे हा. ओ ओ रुईने पन्नास मध्ये दीडशे रुपये कमवले.
भाई पचास में डेढ़ सौ, पचास में डेढ़ सौ,
ही चप्पल बघूया का?
पचास में डेढ़ सौ हो गया, पचास में डेढ़ सौ. को क्या ऐसा ऐसा करना है, ऐसा ऐसा करना है करके तो.
सो आम्ही आता घरी आलोय. आमचा अवतार पण चेंज केलाय आणि रुही जेवते.
आणि माझा
ही आमची रुही बेडवरच जेवायला बसली आहे. जत्रेमध्ये गेलो पण काय दाखवण्यासारखं आम्हाला काय वाटलं नाही. सो आम्ही पटापट गेलो आणि पटापट आलो. तर आता आपला नेक्स्ट व्हिडिओ कधी येईल ते बघत राहूया. कधी कधी मुहूर्त येतो आमच्या नेक्स्ट व्हिडिओचा. तोपर्यंत बाय बाय.